नमस्कार, bharat samrajya news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अमरावतीतील गुरुकुंज कॉलनी परिसरात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने आयोजित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 57वा पुण्यतिथी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके म्हणाल्या की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची विचारधारा ही ग्रामविकास, सामाजिक सलोखा, समता आणि आध्यात्मिक उन्नतीवर आधारित होता. भारत हा खेड्यांचा देश आहे. ग्रामविकास झाला कीच राष्ट्राचा विकास होईल, असा ठाम विश्वास राष्ट्रसंतांनी व्यक्त केला होता. ग्रामगीता या ग्रंथातून त्यांनी श्रमप्रतिष्ठा, जातीभेद निर्मूलन, अंधश्रद्धा विरोध, ग्रामकल्याण आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. भक्ती आणि सेवाभावाच्या पायावर उभे असलेल्या त्यांच्या विचारांमुळेच ते खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत ठरले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर राजेंद्र मडसने यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनकार्याचा सविस्तर आढावा घेतला. 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात पालखी मिरवणूक, ग्रामगीता पारायण, आरोग्य शिबिर, कीर्तन, महाप्रसाद आदी उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. bharat samrajya news, Amravati.